नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीला साक्षीच्या खोट्या भावाचा म्हणजे अथर्व विचारेचा फोटो दाखवतो आणि माणसाला शोधण्याचा चान्स मी घालवणार नाही असं म्हणतो. सायलीला खात्री असते की अथर्व विचारे कुठेतरी असणार आणि तो सापडणार. सायली देवासमोर मागणं मागते. अर्जुन आणि सायली मधुभाऊच्या केसचे कागदपत्र तपासतात. दुसरीकडे प्रिया अश्विनला स्वतःच्या जाळ्यात फसवण्यासाठी नाटकं करते. मी जर सायकॅट्रिक नसलो तरी मला थोडी सायकोलॉजी कळते आणि हे सगळं दादामुळे होते, त्यामुळे तुझा ह्यामध्ये काही दोष नाहीये. तुला काहीही शेअर करावंसं वाटलं तर मी आहे असं अश्विन प्रियाला सांगतो. अश्विन प्रियाला महाशिवरात्रीच्या पूजेसाठी त्याच्या घरी बोलावतो. सुभेदारांकडे महाशिवरात्रीच्या पूजेची तयारी सुरू असते. गुरुजी पूजेला बसवण्यासाठी बोलावतात, पण प्रताप कामानिमित्त मुंबईला गेलेला असल्यामुळे कल्पना मी एकटीच पूजेला बसू का असं विचारते. त्यावर गुरुजी म्हणतात की ही पूजा जोडप्याने करायची असते, काही हरकत नाही, आपल्याकडे नवीन लग्न झालेलं जोडपं आहे ना. गुरुजी अर्जुन आणि सायलीला पूजेला बसायला सांगतात. तेवढ्यात पूर्णाजी म्हणते, हे पूजेला बसणार असतील तर मी इथे थांबणार नाही असं म्हणून ती बाहेर निघून जाते. पूर्णाजी कल्पनाला प्रतापला बोलावून घ्यायला सांगते. अर्जुन सायलीसुद्धा पूर्णाजीच्या खोलीमध्ये जातात. सायली पूजेला बसण्यासाठी विनवणी करते. कल्पना तिला गप्प करते. आम्ही तू जर पूजेला बसलो तर काही बिघडणार आहे का असं अर्जुन पूर्णाजीला विचारतो. गुरुजी जायला निघतात पण अश्विन त्यांना थांबवतो आणि पूर्णाजीला आणायला जातो. सर्व पूर्णाजीच्या खोलीतून बाहेर येतात. सायली अर्जुन पूजेला बसतात. पूजा संपन्न होते. अर्जुन अथर्व विचारेचे कागदपत्र तपासत असतो. खरा अथर्व विचारे सुभेदारांच्या घरी येतो. सायली त्याला बघते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. दुसरीकडे रविराज सुभेदारकडे जायला तयार नसतात. प्रिया एक एक कारणं काढून जाण्याचा आग्रह धरते. मी एकटीच जाते असं म्हणते, पण प्रतिमा तिला अडवते. शेवटी रविराज तिला जायला सांगतो. सायली अथर्व विचारेला भेटते तेव्हा तो सांगतो, मी अन्नपूर्णा ट्रस्टमध्ये व्हॉलेंटियर म्हणून काम करतो. सायली अर्जुनला बोलावते आणि अथर्वला भेटवते. खऱ्या अथर्वला बघून अर्जुनला सुद्धा धक्का बसतो.